प्लॉट कुठे आहे तुमचा?
प्लॉट आमचा चिंचोली गावामध्ये आहे,
बरं.
टोलनाक्याच्या शेजारी.
बरं. काय अडचण आहे मग आता?
3-3.5 एकर आहे सर. आता सर टरबुजाचं ॲव्हरेज चांगलं निघालं.
हं.
टरबुजाची हार्वेस्टिंग झाली.
बरं.
जवळपास एकरी 23 टनाचा ॲव्हरेज निघाला बघा.
Very good, very good.
आणि एकही म्हणजे आपण दुसरं प्रोडक्ट वापरलेलं नाही.
बरं.
टोटल आपल्या Patil Biotechवरच Amrit kit, Microdil, Humol, Arena gold, Arena chocolate याच्यावरच आपण प्लॉट मेंटेन केला आतापर्यंत.
हं. हं. बरं. काय रेट मिळाले?
8.5 रुपये रेट भेटला सर.
जागेवर ₹8.50 दिला.
हां, जागेवर 8.5 न दिला.
अच्छा. पूर्ण 23 टन माल 8.5 निघाला.
आणखी हो, एक नंबर पूर्ण सगळा 8.5 न दिला आपण.
खर्च किती आला प्लॉटला?
प्लॉटला सर फक्त 3-3.5 एकरला 80,000 रुपये खर्च आला सर फक्त.
3.5 एकरला ₹80,000 खर्च आला.
हां, पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत.
ओके. आणि साधारणतः आपल्याला 6 लाख रुपयाचं उत्पन्न 80,000.
हो ना, हो ना.
बरोबर ना?
हो सर. आणि हे जर केमिकलवर करायचं असतं तर जवळपास माझ्या ह्याला 2-2.5-3 लाख रुपये नुसते केमिकलच्या औषधाला गेले असते.
Correct, correct.
एवढा डिफरन्स आला आम्हाला. पहिलंच वर्ष होतं.
याला आपण कॉन्सुजी खाली टाकलं होतं का ग्रॅन्युअल?
हो, टाकलं होतं सर.
बरं. मग रासायनिक खतांची मात्रा तुम्ही कमी केली का?
मात्रा कमी नाही सर, आहेत तेच आहेत खतं.
हं. बरं.
परत मी अमृत किट एक वेळेस सोडले आणखीन.
बरं.
पण आता अडचण अशी व्हायला लागली की मिरची खालून एकदम सशक्त पानं होते, जवळपास 3-3 4-4 इंच पानं होते मिरचीचे, आणि रुंदीला चांगली 1-1.5 इंच 2 इंच रुंदीला होते.
हं, हं, हं. बरं.
आता वरल्या कडेला फुल भरपूर सुटले, सगळं आलंय, पण वरलं पान एकदम बारीक झाले, अर्धा इंचाची साईज झाली त्याची.
अच्छा. <clears throat> त्याचे मला फोटो पाठवा.
हा, फोटो टाकलेत सर व्हॉट्सअपला.
कदाचित रस शोषणारी किडी असू शकते, तर ते चेक करून सांगतो.
हां,
पण ओव्हरऑल टरबूजमध्ये म्हणजे टरबूज आणि मिरची आंतरपीक करून तुम्हाला आता चांगलं प्रॉफिट झाला याच्यामध्ये.
हो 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 हो. टरबुजाचं पूर्ण उत्पन्न निघालं. आता मिरची चालू होईल सर, एक 8 दिवसामध्ये पहिला तोडा होईल माझा.
Good, good, good. चला हरकत नाही. तर मला तुम्ही फोटो टाका. तुमची मेहनत अशी चालू ठेवा. काही अडचण आली तर मला.
हो सर. <laughs> म्हणजे खरंच तुमच्या याच्या औषधाचे भरपूर म्हणजे रिझल्ट चांगले आले आणि एकदम कमी खर्चामध्ये मला आज हे शक्य झालं एवढं करणं.
नाही, चांगली गोष्ट आहे. चांगला आनंद आहे आम्हालाही.
हो सर.
असंच उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत राहो. चालेल, मला पाठवा फोटो, मी सांगतो तुम्हाला. हां.
हो सर, मी तुमच्या व्हॉट्सअपला टाकलीत.
Yes, yes. Okay.
चालते सर. हो, ठीक.